जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज उपवासासाठी अतिशय पौष्टिक चविष्ट राजगिरा भात रेसिपी करणार आहे. उपवासाला त्याच त्या पदार्थाचा कंटाळा आला असेल तर करून बघा राजगिऱ्याची ही रेसिपी. त्यासाठी एक वाटी राजगिरा. राजगिरा पचायला अतिशय हलका आहे. याचे आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. राजगिरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. राजगिरा खूप बारीक असतो, त्यामुळे काळजीपूर्वक धुवायचा. एका भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये राजगिरा टाकून असं चमच्याने फिरवून घ्या. त्यानंतर एक चाळणी घेऊन यातील पाणी काढून घ्यायचं. राजगिरा धुवून झाल्यावर एखादा सुती कापड घेऊन त्यावर धुवून घेतलेला राजगिरा टाकायचा. राजगिरा खूपच बारीक असल्यामुळे काळजीपूर्वक काढायचा. कापडाच्या चारही बाजू एकत्रित करून याची गाठोडी बांधून घ्यायची आहे. अशी सैलसर गाठोडी बांधायची, म्हणजे राजगिरा शिजेल. घट्ट बांधायची नाही, अशी सैलसर बांधून घ्यायची. राजगिरा शिजविण्यासाठी एका भांड्यात ज्या वाटीने राजगिरा घेतला त्याच वाटीने 4 वाटी पाणी घेऊन पाणी कोमट झाल्यावर त्यामध्ये गाठोडी ठेवायची. अशी व्यवस्थित बुडवून ठेवायची. त्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 5 मिनिट उकळू द्यायचं. 5 मिनिटानंतर पाण्याला उकळी आल्यावर गॅसची फ्लेम लो करून राजगिरा 10 ते 12 मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. 10 ते 12 मिनिटानंतर गॅसची फ्लेम बंद करून गाठोडी काढून घ्यायची. राजगिरा शिजल्यावर दुप्पट झाला आहे, काढून घेते. थोडं थंड होईपर्यंत एका भांड्यात गुळाचं पाणी करून घेऊ. एका भांड्यामध्ये पाव वाटी पाणी, या चमच्याने 2 चमचे गूळ. गूळ विरघळेपर्यंत गॅसवर पाणी गरम करून घ्यायचं. याचा पाक करायचा नाही. गोड किती पाहिजे त्याप्रमाणे गूळ घ्यायचा. मी असं गुळाचं पाणी करून घेतलं. ही गाठोडी सोडून घेऊ. थोडं थंड झाल्यावर बघा, राजगिरा छान शिजला आहे, दुप्पट झाला आहे आणि मस्त फुलला आहे. हा शिजलेला राजगिरा कसा खायचा हे बघू. राजगिरा 2 प्रकारे खाता येतो. आपण दोन्ही प्रकार बघू. 2 बाऊलमध्ये शिजलेला राजगिरा काढून राहिलेला राजगिरा असा अलगद काढून घ्यायचा.
हे बाजूला ठेवून एका बाऊलमध्ये हे गुळाचं पाणी यामध्ये गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यामुळे गुळामध्ये असलेला कचरा निघेल. यामध्ये इलायची पावडर मिक्स करते. उपवासासाठी किंवा इतर वेळेला खाण्यासाठी खूप पौष्टिक रेसिपी आहे. हे असं छान मिक्स करून घ्यायचं. यानंतर दुसरा प्रकार, यामध्ये 1 चमचा पिठी साखर, इलायची पावडर, आवश्यकतेनुसार गरम दूध टाकायचं, मिक्स करते. हे असं छान मिक्स करून घ्यायचं. लागेल तसं दूध टाकायचं. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. यावर साजूक तूप गुळवणीमध्ये आणि दुधामध्ये दोन्ही प्रकार अप्रतिम लागतात. अतिशय सात्विक, पौष्टिक, चविष्ट rajgira रेसिपी आहे. गार्निशिंगसाठी बदाम काप आणि काजूचे काप करून बघा. सोपी रेसिपी आहे. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.